हे आज भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि मैदानाला सुरुवात झालेली आहे. जवळपास आत्तापर्यंत मित्रांनो पळालेले आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट किंवा मेसेज वगैरे येत आहे, मैदान बहुतेक Live दिसत नाही आहे. तर मित्रांनो नेटवर्कचा फार मोठा विषय आहे, त्यामुळे मैदान Live दिसणं फार कठीण आहे. Live मित्रांनो नाही दिसत, लाईव्हचा थोडा काहीतरी इश्यू झाला आहे, त्यामुळे लाईव्हला थोडा प्रॉब्लेम आहे. bakasur येतोय मित्रांनो थोड्या वेळामध्ये. आता जे काही नंदी आता आले ते जे अपडेट तुम्हाला थोडे देतो. mathur मित्रांनो दाखल झाला आहे आणि आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेली आहे, त्या ठिकाणी बघू शकताय. राहुलभाईंचा नवीन खरेदी सर्जा पण दाखल झाला आहे. सुंदर उर्फ कॉकटेल आला आहे, माहिबे आलेला आहे, मांगडे त्यांचा सुंदर आलेला आहे. जवळपास सगळे नंदी आलेले आहेत. Live मित्रांनो दिसत नाही आहे. लाईव्हचा तोच विषय थोडासा की मैदानामध्ये रेंज कसल्याच पद्धतीने आहे. तर तुम्ही जर इकडं बघाल तर मी एकदम मैदानापासून एक चार पाच किलोमीटरच्या डिस्टन्सवर लांब शेत आहे. इकडे शेताच्या साईडला आलो त्यावेळेस थोडंसं Live दिसायला लागलं आहे, म्हणजे नेटवर्क कनेक्ट होत आहे. मैदान चालू झालेलं आहे मित्रांनो. मैदान आता जवळपास आदतचे पंधरा गट पळालेत. bakasur सगळे सगळे टॉपचे नंदी सगळे आलेत मित्रांनो. अपडेट मित्रांनो तुम्हाला चॅनलवरती देत राहू आपण, कारण आता Live कसलंच चालत नाही आहे, कारण नेटवर्कचा मोठा इश्यू आहे. आणि आता आम्हीच जर बघायला गेलो तर तुम्ही मैदानापासून एक चार ते पाच किलोमीटर डिस्टन्सवरती लांब आलो आहे. साधा एक व्हिडिओ जरी अपलोड करायचा म्हटलं तरी होत नाही. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू कमेंट वगैरे करताय म्हणून थोडंसं Live चालू केलं, इथं पण नेटवर्क नाही आहे. mathur आलेला आहे मित्रांनो. मथुरचे गट वगैरे तुम्हाला काल सांगितले, पिंटू शेट आणि mathur सगळे एकाच ठिकाणी, चारी पण नंदी, पुष्पराज पण आहे आणि सर्जा एक हजार एक पण तिथंच आहे. चालू आहे मित्रांनो, Live चालू करायचं चालू आहे. आयोजक वगैरे सगळे तिथं करतायत मित्रांनो. Live दिसत नाही मित्रांनो. आता Live फक्त या एकाच ठिकाणी फक्त दिसतंय. थोडंसं जर इथून हल्लो की पूर्ण नेटवर्क डिस्कनेक्ट होत आहे. बॉस आलाय, सर्जा पहिल्याच गटामध्ये गट चेंज झालाय बहुतेक. त्यानंतर Live चंद्रदादांच्याच पेजवरती मित्रांनो, चंद्रहार पाटील म्हणून यूट्यूब चॅनल आहे ते.
हम्म, भरपूर कमेंट मित्रांनो पडतायत. Live बंद आहे हो मित्रांनो, त्यासाठीच अं, मी थोडंसं Live केलं आहे. मैदानापासून जवळपास अं, चार पाच किलोमीटरच्या डिस्टन्सला बाहेर लांब आलो आहे मी. तुमचे कंटिन्यू मेसेज होते की त्या ठिकाणी मित्रांनो नेटवर्क जाम झाला आहे, त्यामुळे थोडासा इश्यू येत राहील. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. पूर्ण अपडेट तुम्हाला चॅनलवरती दिली जाईल. कोणकोणते नंदी पळतायत, कोण गटपास झाले वगैरे काय सगळी अपडेट तुम्हाला चॅनलवरती दिली जाईल मित्रांनो. लाईक लाईक करा, लाईक वाढवा. mathur आणि पुष्पराज पळणार आहे मित्रांनो. आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केली, व्हिडिओ जाऊन बघू शकताय. कॉकटेल आणि राहुलभाईंचा सर्जा एक हजार एक नवीन खरेदी तो पाळणार आहे. गट वगैरे मित्रांनो, गटाची व्हिडिओ कालच टाकली आदतच्या, त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता जवळपास काहीतरी आदतचा वीस पळायला गेलाय.
तुम्हाला नेतो संध्याकाळी, नेतो की तुम्हाला.
बॉस मित्रांनो, गाडी सुंदरची आलेली आहे. मला फक्त पलीकडे जाता आलं नाही, ट्रॉफिक भरपूर आहे. गाडी मी बघितली सुंदरची मागाशीच, सुंदर बॉसची.
काय शंभू कुठं गेला?
Live बंद आहे हो मित्रांनो, लाईव्हला थोडा इश्यू झाला आहे. आता मी स्वतः जर तुम्ही पाठीमागं माझ्या जर बघाल, पूर्ण शेतही बघू शकताय. मैदानापासून जवळपास पाच किलोमीटर डिस्टन्सला लांब आलोय, त्यावेळेस नेटवर्क कनेक्ट झालं आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. चॅनलवरती तुम्हाला अपडेट मित्रांनो देत राहू आम्ही. छोटे छोटे का होईना व्हिडिओ करतोय, कारण एक दोन मिनिटाची व्हिडिओ पण अपलोड होत नाही मित्रांनो, नेटवर्कचा मोठा विषय आहे. फक्त चॅनलवरती तुम्ही कनेक्ट राहा. नवीन जर असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला चॅनलवरती आपण अपडेट वरचीवर देत राहू. जे काही नंदी गटपास होतील किंवा Live जर तुम्हाला दिसलं नाही तर आपण व्हिडिओ करण्याचा देखील प्रयत्न करूयात. जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढं आपण करूयात.
चला बाय शंभू.
चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, पूर्ण अपडेट तुम्हाला चॅनलवरती दिले जाईल.
नाही तर काय
कारण आता थोडंसं पुढे गेले की लगेच नेटवर्क डिस्कनेक्ट होत आहे, रेंज इथं थोडीशी येते, त्याच्यामुळे थोडंसं तुमची कमेंट वगैरे भरपूर जणांची येत होत्या.
नाही काय
बरेच जण कॉल पण करायला लागले की Live दिसत नाही, Live दिसत नाही. त्यासाठी मित्रांनो थोडंसं Live केलं आहे अपडेट देण्यासाठीच, की थोडासा इश्यू आहे त्या ठिकाणी नेटवर्कचा. तर प्रयत्न चालू आहेत मित्रांनो आयोजकांचे, ते नक्कीच लाईव्हचं व्यवस्थित करतील. आणि आता आम्ही पण मैदानामध्ये टेचकडे निघालोय, त्या ठिकाणी नक्कीच अपडेट देतो. लाईव्हचा प्रॉब्लेम आहे ते, कारण बरेच जण तुम्ही सारखी कॉल वगैरे करताय म्हणून थोडंसं Live केलंय मित्रांनो.
इकडं आहे सरपंच जागा. काय
चालू आहे का बंद आहे काय माहिती.
Live Live दिसत नाही, तोच विषय आहे. Live दिसत नाहीये, Live दिसत नाहीये.
बसा.
mathurचा अपडेट मित्रांनो टाकली बघा. mathur कॉकटेल, पुष्पराज आणि सर्जा. mathur आणि पुष्पराज आदत पाळणार आहे आणि पिंटू शेटचा कॉकटेल आणि राहुलबाईंचा सर्जा एक हजार एक पाळणार आहे.
बकासूरचे अपडेट तुम्हाला थोड्या वेळातच चॅनलवरती देतो.
bakasur आणि सर्जा पळणार आहे दादावाला.
हां हो तुम्ही हां सरजा, हां बरोबर
दादाजी कुठे आहे ते?
दिसले नाही ते. बकासुर आणि सर्जा दादा अशी एक अपडेट आली मित्रांनो. बकासुर आणि दादा सरकार यांचा सर्जा पाळणार आहे म्हणून अपडेट तुम्हाला नक्कीच पोचवतो. थोडंसं आता पुढे गेले की मित्रांनो नेटवर्क डिस्कनेक्ट होणार आहे. फक्त चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला पूर्ण अपडेट मैदानात देत राहू, कोणकोणते नंदी गटपास होत आहेत किंवा काय. कारण अपडेट जर द्यायची म्हटलं तुम्हाला तर मैदानापासून लांब चार पाच किलोमीटरला डिस्टन्सला लांब यायला लागतंय. त्या थोडं आज ॲडजस्ट करा, नेटवर्कचा मोठा इश्यू आहे. थोडंसं अजून डिस्टन्सला गेले की नेटवर्क पूर्णपणे डिस्कनेक्ट होऊन जातं. सर्जा सगळे नंदी आलेत मित्रांनो, सगळे आलेत, सगळे नंदी मैदानात दाखल झालेत. सर्जा आलाय, सर्जा आलाय आलाय. बलमाचे अपडेट देतो. Live सांगितलंय मित्रांनो चालू करा. आम्ही पण स्टेजकडे निघालोय, अपडेट देतो की लाईव्हचा प्रॉब्लेम आहे. हेलिकॉप्टर पाहिजे Live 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 मित्रांनो आता डिस्कनेक्ट होईल, कारण आता जवळ जसं पलीकडे मैदानाकडे जाईल तसं नेटवर्कचा इश्यू येतोय आणि नेटवर्क बंद होईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पूर्ण अपडेट तुम्हाला चॅनलवरती दिली जाईल. भरपूर गर्दी आहे मित्रांनो, तुम्ही सगळीकडे जर बघाल तर एवढ्या लांबपर्यंत बैलगाडी मालकांना पण जागा नाही आहे, त्याच्यामुळे लांब लांबपर्यंत गाड्या उभ्या केल्यात, बघू शकताय तुम्ही. मैदान इथून भरपूर तीन चार किलोमीटरवरती आहे. बकासूरचे पंचावन्नच्या पंचावन्न गट पाळणार आहे, नंतर दुसरा चालू होणार आहे. सगळे अपडेट मित्रांनो तुम्हाला चॅनलवरती दिलेले जाईल, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वरती जावा, तिकडे पलीकडे नेले, तिथंच होते, जागा बदलली त्यांनी, डिपार्टमेंटनं जागा बदलायला लावल्यामुळे नानांनी पलीकडे बैल नेले. पलीकडे जावा, त्या पलीकडच्या रोडला जावा वर. नेटवर्क आता मित्रांनो डिस्कनेक्ट व्हायला लागले, तुम्हाला चॅनलवरती अपडेट देत राहू.
अं, सर्जा सर्जा आलाय आलाय मित्रांनो. गटाचीच अपडेट जरा, गटचं काय झालंय बघूया, कारण Live चालत नाही त्यामुळे तुम्हाला काहीच दिसलं नसेल. अपडेट घेऊन तुम्हाला चॅनलवरती अपडेट देऊयात.